Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. अमरावती जिल्हात महाविकास आघाडीचा भव्य मेळावा संपन्न. 10 ऑगस्ट 26 अमरावती जिल्ह्यातील वरुड येथे महाविकास आघाडी कार्यकर्ता मेळावा असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यात राष्ट्रीय काँग्रेस पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, शेतकरी कामगार पक्ष, रिपब्लिकन पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हे पक्ष सहभागी झाले होते. या मेळाव्याचे अध्यक्ष माजी मंत्री तथा अध्यक्ष शिवाजी शिक्षण संस्था अमरावती हर्षवर्धन देशमुख हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक आमदार रोहित पवार, वर्धाचे खासदार अमर काळे तथा माजी आमदार प्रकाश गजभिये नागपूर हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून अनिरुद्ध देशमुख जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, मनोज कडू जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, सुधीर सूर्यवंशी संपर्क प्रमुख शिवसेना उबाठा, कांचन माला गावंडे जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय महिला काँग्रेस अमरावती, प्रदीप राऊत जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अमरावती, आसावरी देशमुख महिला समन्वयक उबाठा, संगीता ठाकरे अध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस, गिरीश कराळे जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस इत्यादी अतिथी मंचावर उपस्थित होते. भाजपाच्या आघाडीची लाडली बहीण योजना, त्यांच्या मित्र पक्षाची लाडली बहीण योजना ही महिलांचे मते खरेदी करण्याचा डाव आहे. येणाऱ्या निवडणुकीत भाजपाच्या व त्यांच्या मित्र पक्षांची पायाखालची वाळू घसरत चालली आहे हे लक्षात घेता त्यांनी अशा योजना आणलेल्या आहेत. त्यांना महाराष्ट्रातील बेरोजगारी दिसत नाही काय, असे व इतर समस्यावर सर्वांच्या वक्तव्यातून सूर उमटला. नागपूर येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार प्रकाश गजभिये आपल्या भाषणात म्हणाले की, येणारी निवडणूक आपल्या अस्तित्वाची लढाई आहे व शेतकरी, बेरोजगार, कामगार, शिक्षण यांच्यासाठी आव्हानात्मक आहे. म्हणून कार्यकर्त्यांनो, भाजपा व त्यांच्या मित्र सरकारने महाराष्ट्राचे भयानक नुकसान कसे केले व पुढे चालून कसे करणार आहेत हे गावागावात, शहरात जाऊन जनतेला जागृती करणे हे गरजेचे आहे. भाजप हे धर्माचे राजकारण करून मानव समाजात विष कालवत आहे, त्याला महापुरुषांच्या विचारांची परिवर्तनवादी महाविकास आघाडीच रोखू शकते, असे त्यांनी संबोधन केले. अमरावती जिल्ह्यातील ग्रामीणमधील असंख्य कार्यकर्ते या मेळाव्यात सहभागी झालेले होते.
स्थान तसेच आमदार आदरणीय रोहितदादा पवार, या मोर्शी विधानसभाचे सर्व सर्वा तसेच अमरावती जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा, माजी कृषी मंत्री, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, आमचे वडीलधारी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी देशमुख साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख आदरणीय सुधीरभाऊ सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख आदरणीय मनोजभाऊ कडू, तसेच काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय गिरीशजी कराळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रदीपदादा राऊत, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा, महिला अध्यक्षा आदरणीय संगीताताई ठाकरे, आमच्या जिल्हा परिषदच्या माजी सभापती वृषालीताई, तसंच मंचावर आमचे आदरणीय माजी आमदार प्रकाशजी गजभिये साहेब आणि संपूर्ण आदरणीय मंच आणि या महाविकास आघाडीच्या मेळाव्याला आवर्जून उपस्थित राहिलेले, महाविकास आघाडीच्या मतांना समर्थन देणारे माझ्या माता भगिनी.